मंडळी नमस्कार. मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, सुंदर उर्फ कॉकटेलची पिंटू शेठ मोडक यांनी खरेदी केलेली. तर हो मंडळी, खरेदीची रोख रक्कम नक्की किती आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मंडळी, पिंटू शेठ मोडक यांच्याच नावावरती आपला सर्वांचा लाडका सुंदर उर्फ कोकटेल हा मैदानामध्ये पळतो आणि इथून मोहरे मैदानामध्ये पळणार. मंडळी, आतापर्यंत सुंदर उर्फ कॉकटेलची पिंटू शेठ मोडक यांनी खरेदी केलेली नव्हती, तर आज सुंदर उर्फ कॉकटेलची पिंटू शेठ मोडक यांनी खरेदी केलेली आहे. श्री लक्ष्मण शेठ पाटील बोरगाव यांची विक्रमी विक्री. माननीय श्री संदीप पिंटू शेठ मोडक, वडकी, पुणे यांची विक्रमी नवीन खरेदी म्हणजे सुंदर उर्फ कोकटेल. मंडळी, सुंदर उर्फ कॉकटेलची तब्बल 71 लाख रुपयामध्ये खरेदी केलेली आहे. तर मंडळी, 71 लाखामध्ये सुंदर उर्फ कोकटेल पिंटू शेठ मोडक यांनी खरेदी केलेला आहे. बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली टॉप नंदीची खरेदी पिंटू शेठ मोडक यांनी केलेली आहे आणि रोख रक्कम ही टॉपच आहे. तुमचं मत काय व्हिडिओच्याबद्दल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी माहिती घेऊन. धन्यवाद.